यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. महाराष्ट्र राज्य आयोगानं म्हणजेच MPSCनं नुकतंच परीक्षेचं स्वरूप आणि अभ्यासक्रम बदललाय. संपूर्ण अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप UPSC प्रमाणे म्हणजेच डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाचं केलेलं आहे. या संदर्भात राज्यातून अनेक प्रतिक्रिया यावर पाहायला मिळतात. त्याच पार्श्वभूमीवर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
महाराष्ट्र राज्य आयोगाची परीक्षा म्हणजेच MPSCच्या परीक्षेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. UPSCचा जो पॅटर्न आणि सिलेबस आहे तो MPSCच्या परीक्षेत लागू करण्यात येणार आहे आणि जी 2025मध्ये या आयोगाची परीक्षा होणार आहे त्याच्यात हे सगळं लागू करण्यात येणार आहे. तर त्याच पार्श्वभूमीवरती आपल्यासोबत पुण्यातून काही विद्यार्थी जोडले गेलेले आहेत जे या परीक्षेची तयारी करणार आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांचा यावरती प्रतिक्रिया काय आहेत. सर, तुम्ही गेले अनेक वर्ष या सगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, तर हे जे आता अंमलात आणलं गेलं आहे त्याच्यावरती काय तुमची प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे स्वागत आहे ह्या निर्णयाचं, कारण की डिस्क्रिप्टिव्हमध्ये असं असतं की तुम्हाला पूर्ण त्या विषयाची माहिती असली पाहिजे, त्याच्यावरती लिखाण केलं जातं आणि एकंदरीत मराठी भाषेमध्ये आता साहित्य निर्मिती होणार आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांचा UPSCमधला टक्का वाढणार आहे आणि विद्यार्थ्यांना जी पुस्तकं उपलब्ध झाली पाहिजे ते उत्तम दर्जाची पुस्तकं आता इथून पुढे उपलब्ध होऊन जातील. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, पण आता त्याचं रोजगारासाठी काही करता येईल का, तर नक्कीच हे एक उत्तम मार्ग आहे की ज्याच्याने भाषेलाही एक चालना मिळणार आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचाही टक्का वाढणार.
काय परिणाम या सगळ्या अभ्यासक्रमाचा कसा परिणाम होईल या मुलांवरती?
एकंदरीत असं होतं की मराठीमध्ये साहित्य कमी असतं. एकतर UPSCच्या लेवलचं त्या दर्जाचं त्या तोडीचं सुद्धा लिखाण आपल्या इथं मराठीमध्ये मिळत नाही. मुळात म्हणजे मराठीमध्ये शिक्षण घेणारा हा जो वर्ग आहे तो खूप मोठा आहे आणि त्याचमुळं मला वाटतं की मराठीमधून MPSCमध्ये जर हा पाऊल पहिल्यांदा उचललं जाते 2025च्या दृष्टिकोनातून, तर ते एक उत्तम पाऊल आहे, कारण की इथून पुढे विद्यार्थ्यांना लिखाणाची सवय राहील, त्याचबरोबर विश्लेषणाची एक पद्धत उभी राहील आणि एक म्हणजे नीतिशास्त्र हा विषय असतो जो की UPSCच्या लेवलला पेपर 4मध्ये असतो, तोच पेपर 4 आता MPSCमध्ये लागू केल्यामुळं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाकडे जाण्याचा एक मोठं पाऊल आपल्याला हे ठरता येईल.
ग्रामीण भागात ह्याचा कसा परिणाम होईल, कारण तिकडे बऱ्यापैकी रिसोर्सेस कमी असतात, तर मग त्या दृष्टिकोनातून कसं ग्रामीण भागात फरक पडेल?
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्वात जास्त याचा फायदा होणार आहे, कारण की ग्रामीण भागातील जे विद्यार्थी ज्यांना UPSCची तयारी करायची होती तर त्यांना कुठेतरी फार कमी संसाधनं हे इथं महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असायचे आणि जर ते मराठीमधून तयार करायचे तर संदर्भ साहित्य नाही आहे आणि ग्रामीण भागातील मुलं हे दिल्लीसारख्या ठिकाणी जाऊन तयारी करू शकत नव्हते. परंतु आता सिलेबस सेमच झालेला आहे, जो अभ्यास UPSCचा असणार आहे तोच MPSCचा असणार आहे, पॅटर्न सेम टू सेम आहे. त्याच्यामुळे MPSCची तयारी करणारा विद्यार्थी पण तर सेम तशाच प्रकारे UPSCचा पण त्याच्याकडे पर्याय आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी UPSCचं एक मोठं क्षेत्र खुलं झालेलं आहे आणि मराठीमध्ये जी साहित्य निर्मिती नव्हती UPSCसाठी आवश्यक, ती आता ऑलरेडी आता MPSC same pattern असल्यामुळे मराठीमध्ये भरपूर साहित्य निर्मिती होणार आहे, ज्याचा फायदा नक्कीच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होणार आहे.